दंडवत हो. श्री परेशाय नमः. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक एक्क्याण्णव. हंसराजाला अकृत्रिम आनंदाचा संचार. आपल्या श्री चक्रधर प्रभूंचे वास्तव्य पैठण येथे असताना बाईसा सर्वज्ञांची रोजच सेवा करीत असे. म्हणून बाईसाची शिकीण हंसराजा विपरीत होऊन वेडे वाकडे बोलू लागली. वामदेवाजवळ व पांडेयाजवळ सांगायची, आमचा पयोव्रतीचा मार्ग नासला, कोण जाणे एक पुरुष गुंफेत आणला आहे, त्याचे चरणोदक बाईसा घेते, त्याचे उच्चिष्ट घेते, असे वेडेवाकडे ती बोलू लागली. एके दिवशी बाईसाने सर्वज्ञांना विनंती केली, बाबा ह्या हासूबाईला काहीतरी करा ना. एके दिवशी सर्वज्ञ ओट्यावर बसलेले होते, तेव्हा बाहेरून हंसराजा आली. सर्वज्ञांनी तिला म्हटले, हंसराजा या. आणि तसेच त्या हंसराजाला अकृत्रिम आनंद यायला लागला. त्या दिवसापासून ती पण सर्वज्ञांचे सेवादास्य करू लागली. पाण्याची घागर भरून आणायची, पूजा अवसराची ती तयारी करायची. यावर सर्वज्ञांनी शब्दवेधिया रसाचा दृष्टांत निरूपण केला. कव्हणा एका महात्म्याचिये आधारिये शब्दवेधिया रसू असे, तो वाटा जातू असे. रात्री नगरांतू तोवे तांबे घडत असे. रसाते स्पर्शोनी शब्दू ये, मागुता तेथची विलया जाये. तोवे तांबे असे ते सोने होये. तसे ज्याला वेदशक्तीचा संचार करायचा त्या जीवाला परमेश्वराच्या श्रीमुखातून शब्द निघाल्याबरोबर त्या शब्दाच्या सामर्थ्याने वेदशक्तीचा संचार होत असतो. जसा वेरूळला संतोषाला, नवगावच्या ब्राह्मणाला, पैठणला बाईसाची शिष्या हंसराजाला व सिन्नरला एल्हम भटाला शब्दद्वारे वेध झाला. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक ब्याण्णव. पांडेयाच्या स्वप्नातील नामाचा स्वीकार.
पांडा सर्वज्ञांबद्दल वेडेवाकडे बोलायचा. ही नागूबाई आणि हसूबाई या दोघी भुलल्या, आमचा पयोव्रतीचा मार्ग नासला, असे वाईट शब्द तो बोलत असे. एके दिवशी पांड्याला भयानक स्वप्न पडले. स्वप्नामध्ये दोघे जण आले. त्यांचे आक्राळ विक्राळ शरीर, पिंजारलेले केस, गुंजासारखे लाल डोळे, खांद्यावर मुदगल असे ते दोघे आले आणि पांड्याला क्रोधाने म्हणू लागले, अरे हे साक्षात परमेश्वर अवतार द्वारावतीकार श्री चांगदेव राऊळ आहेत आणि तू यांच्याबद्दल वेडेवाकडे बोलतोस, असे म्हणून ते पांड्याला मुदगलाने मारायला जायचे. तेव्हा सर्वज्ञ आडवे यायचे व नका नका मारू बिचाऱ्याला, तो ओळखत नाही असे म्हणायचे. पुन्हा ते म्हणायचे, अरे हे साक्षात परब्रह्म परमेश्वर द्वारावतीकार श्री चांगदेव राऊळ यांच्याबद्दल तू असे का बोलतोस, असे म्हणून पांड्याला ते मुदगलाने मारायला त्याच्यावर परत धावून जात. तेव्हा पुन्हा सर्वज्ञ आडवे येत व नका नका मारू बिचाऱ्याला, त्याला माहीत नाही असे म्हणायचे. अशा प्रकारे रात्रभर स्वप्नाद्वारे पांड्याने दुःख भोगले. सकाळी पांडा उठला आणि व्याकुळतेने म्हणाला, आओ नागूबाई, आओ हासूबाई, इकडे या हो. तेव्हा बाईसा म्हणाली, जागा हासूबाई, पहा बरं पांडा बोलवत आहे. हसूबाई पांडाजवळ गेली. तिला बघून पांडाने म्हटले, आओ हसूबाई, नागूबाईला पाठव ग बाई. हंसराजा परत गेली आणि बाईसाला सांगितले की पांडा तुम्हाला बोलवत आहे. बाईसा पांडाजवळ गेली. तिला पांडाने म्हटले, आओ आपल्या सर्वज्ञांना बोलव ग बाई. आणि तसेच बाईसाला हर्ष झाला व सर्वज्ञांना बोलवण्यासाठी ती आली आणि म्हटले, बाबा पांडा आपल्याला बोलवत आहे. ते ऐकून सर्वज्ञ तिथे गेले, ओट्यावर बसले. पांडाने सर्वज्ञांना दंडवत घातले, श्रीचरणा लागला व म्हणाला, आओ बायांनो, हे कोण असे तुम्हाला माहीत नाही. हे साक्षात परब्रह्म परमेश्वर अवतार द्वारावतीकार श्री चांगदेव राऊळ असे म्हणून रात्री स्वप्नात बघितलेले सर्व सांगितले. तेव्हा बाईसाने सर्वज्ञांना विचारले, बाबा आपले नाव काय? यावर सर्वज्ञ म्हणाले, बाई पांडा म्हणत आहे तेच. पांडाने म्हटले, जीजी मला आपल्या ताटातील थोडासा प्रसाद व चरणोदक द्यावे जी. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक त्र्याण्णव. भोगनारायणाच्या देवळात आई लेकीची भेट.
पैठणला सर्वज्ञ भोगनारायणाच्या देवळात ओसरीत बसलेले होते. कुणीतरी मायलेकी दोघी गोदावरीच्या भोगावती घाटावर आंघोळीसाठी जात होत्या. तेव्हा मुलीने म्हटले, आई चल ग या देवळात जाऊ, हे देऊळ आपण कधी पाहिलेच नाही. तेव्हा त्या दोघी आल्या. तेव्हा तेथे सर्वज्ञांना देवळाच्या ओसरीत बघितले व मुलगी सर्वज्ञांजवळ येऊन श्रीचरणा लागली व सर्वज्ञांची श्रीमूर्ती बघतच उभी राहिली. तिची आई देवळात गेली. आईने देवता बघितली. मग बाहेर येऊन मुलीला म्हटले, चल ग आता जाऊ. ती मुलगी उठली आणि तसाच तिला ताप भरला. त्या दोघी भोगावती तीर्थावर गेल्या, आंघोळी केल्या, नंतर घरी आल्या व तशीच ती मुलगी झोपली. ही आता मूर्छित होते की काय अशी तिची अवस्था झाली. आईने तिला विचारले, अगं माझ्या आई, तुझ्यासाठी आता काय करू? मुलीने म्हटले, काही करू नको, माझ्यासाठी काहीच करावे लागत नाही. फक्त भोग नारायणाच्या देवळात जे महापुरुष भेटले त्यांना जर आणलेस तरच मी वाचेन. हो का आई? असं म्हणून ती आई सर्वज्ञांजवळ आली, दंडवते घातली, श्रीचरणा लागली. मग सर्वज्ञांजवळ तिने सर्व हकीकत सांगितली आणि विनंती केली, जीजी तरी आपण माझ्या घरी यावेजी, माझ्या मुलीला दर्शन द्यावेजी. सर्वज्ञांनी तिची ती विनंती स्वीकारली व सर्वज्ञ तिच्या घरी गेले. मुलीने उठून सर्वज्ञांना दंडवत घातले, भेट दिली, श्रीचरणा लागली. यावर सर्वज्ञांनी मासोळीचा दृष्टांत निरूपण केला. मासळी असे ते पाणीयांतू विती विती जाये, मागवते परतोनी तया ते दृष्टी पाहे, अमृतकळा असे ते संचरे, तया तव तिये वाढती. तसे परमेश्वराच्या दृष्टीपासून वेध संचरत असतो. जसे एकांकातील निळोभट्टाला, बाईसाला, नेवासाच्या सभेला, जालन्याहून जाताना भारद्वाज पक्षाला संचरला.
ती मुलगी आईला म्हणाली, आई तू स्वयंपाक तयार कर, मी सर्वज्ञांना तेल उटणे लावते. तिने सर्वज्ञांना तेल उटणे लावले, आंघोळ घातली, सर्वज्ञांची पूजा केली, जेऊ घातले. सर्वज्ञांनी गुळणा केला, पानाचा विडा घेतला. त्या आई लेकीने सर्वज्ञांच्या ताटातील प्रसाद घेतला. सर्वज्ञांसाठी गादी व पलंग टाकला. सर्वज्ञ तेथे विश्रांतीसाठी गेले. तिने सर्वज्ञांच्या श्रीचरणांची सेवा केली व नंतर सर्वज्ञ भोगनारायणाच्या देवळात गेले. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक चौऱ्याण्णव. ग्रह सारंगपाणी व त्याच्या आईची भेट. ग्रह सारंगपाणी हे बहेगावचे. मुळात यांचे नाव सारंगपाणी, पण यांना भूतबाधा झाली होती म्हणून त्यांचे नाव ग्रह सारंगपाणी असे पडले. ते वडनेरच्या दादोसांच्या कोणत्या तरी नात्यात होते, म्हणून या सारंगपाणीच्या आईने दादोसाला म्हटले, रामा तुला काही माहीत असेल तर या सारंगपाणीसाठी काही कर रे. दादोसाने म्हटले, माझ्याकडून कधी कधी भूतबाधा दूर होते तर कधी कधी दूर होतही नाही, परंतु आमच्या सर्वज्ञांकडून मात्र भूतबाधा जातेच. यावर तिने विचारले, ते सर्वज्ञ कुठे आहेत? दादोसाने म्हटले, ते सध्या पैठणला आहेत. मग ती सारंगपाणीला घेऊन पैठणला जाण्यासाठी निघाली. त्यांच्यासोबत चांगदेव भटही पैठणला आले. त्यावेळी सर्वज्ञ भोगनारायणाच्या देवळात बसले होते. तेवढ्यात ते सर्व पैठणला पोहोचले. त्यांनी सर्वज्ञांना दंडवत घातले, श्रीचरणा लागले. दोन आसू सर्वज्ञांना भेट म्हणून दिल्या आणि सर्वज्ञांना सर्व हकीकत त्याची आई सांगू लागली. जीजी, या सारंगपाणीच्या अंगात भूत आहे, त्याबद्दल मी रामदेवाला म्हटले, रामा तू जर काही जाणत असशील तर काही कर की. यावर त्याने म्हटले, माझ्याने जाईल असेही आहे, पण कदाचित जाणारही नाही, परंतु आमच्या सर्वज्ञांकडून मात्र नक्की ते भूत जाईलच. तेव्हा बाईसा म्हणाली, पण बाबा हा सारंगपाणी तर मला अगदी सावध आणि व्यवस्थित दिसत आहे.
यावर सर्वज्ञ बाईसाला म्हणाले, तसे नाही बाई, याच्या अंगात एकच नाही तर दोन भूत आहेत. ते भूत आमच्या समोर येऊ शकत नाहीत म्हणून आता पलीकडे राहिलेली आहेत. सर्वज्ञांनी पाणी भाताच्या दोन मुठी त्या सारंग पाणीवर ओवाळून ज्या वाटेने ते आले त्या वाटेवर ठेवायला सांगितल्या आणि त्यांना दुसऱ्या रस्त्याने परत पाठविले व त्याच्या अंगातील भूत निघून गेली. दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.